मित्रांनो नमस्कार, गुड मॉर्निंग आणि वेदांता IAS फाउंडेशनच्या या प्लॅटफॉर्मवर सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण आत्तापर्यंत दिलेल्या प्रतिसादाबद्दल सगळ्यांचे पुनश्च एकदा धन्यवाद मानतो. आणि वर्तमानात मित्रांनो एक अफवा वजा काही सत्यता त्या बाबींमध्ये आहे, परंतु काही लोक ऑप्शनल सब्जेक्ट बदलेल काही UPSCमध्ये, कट ऑफ एज बदलेल का, त्यानंतर ऑप्शनल पेपर हटवला जाईल का, एसे किंवा एथिक्समध्ये काही परिवर्तन होतील का, अशा पद्धतीच्या अनावश्यक बातम्यांचं एक महत्त्वपूर्ण जे आहे वलय निर्माण झालेलं आहे. आणि UPSC खास करून 2025मध्ये जे लोक अटेम्प्ट करणार आहे तर त्यांच्यामध्ये एक भयवजा चिंता निर्माण झालेली आहे. तर या शंकांचं निरसन करण्याच्या हेतूनेच आज हा विषय घेऊन यावं तुमच्या पुढं असं मला वाटलं. तर मित्रांनो 22 तारखेला म्हणजे 22 डिसेंबर 2024 या तारखेला द हिंदू पेपरमध्ये एक न्यूज तुम्ही वाचलेली असेल की August 1 cut off date for UPSC age limit is unfair aspirants to CJI. तर 15 जे UPSCची प्रिपरेशन करणारे लोक आहे जे सध्या 31-32 एजच्या दरम्यान झुलत आहे, अशा सगळ्या 15 कॅन्डिडेट्सनी जे आहे चीफ जस्टिस ऑफ इंडियाला एक लेटर या ठिकाणी लिहिलेला आहे आणि त्याच्यामध्ये बंदी शिवगोपाल, दीपक आझाद आणि MD Kurup हे तीन प्रमुख नावं या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी उल्लेख करावा लागेल. यांचं असं म्हणणं आहे की सामान्यतः नोटिफिकेशन किंवा UPSCचं जे काही नोटिफिकेशन निघतं त्याच्यामध्ये तुमचं एज काउंट केलं जातं 1 ऑगस्ट 2025, म्हणजे सध्याची करंट सिच्युएशन जर या ठिकाणी लक्षात घेतो तर. आता इमॅजिन करा की 31 जुलै जर एखाद्या कॅन्डिडेटचा डेट ऑफ बर्थ आहे 31 जुलै, तर 31 जुलै 2025मध्ये जर हा कॅन्डिडेट या ठिकाणी 32 वर्षाचा होत असेल तर 1 ऑगस्ट 2025 पासून जे एज काउंट केलं जातं, म्हणजे ज्याला कट ऑफ डेट म्हणतो आपण, या ठिकाणी केवळ 24 तासमध्ये हा विद्यार्थी जो आहे 2025च्या अटेम्प्टला अटेम्प्टेड करू शकत नाही, वर्तमान जे सिच्युएशन आहे. आणि परिणामी हे जे 15 कॅन्डिडेट्स आहे यांनी चीफ जस्टिस ऑफ इंडियाला पत्र लिहिलं की हे इक्वल अपॉर्च्युनिटी आर्टिकल 16 आणि त्याचबरोबर आर्टिकल 21चं मौलिक अधिकाराचं उल्लंघन पण आहे.
आणि या 24 तासामुळं एक विद्यार्थी equal opportunity in government job या ठिकाणी रीतसर बाहेर केला जातो. तर यावर चीफ जस्टिस ऑफ इंडियाने लक्ष वेधवावं किंवा लक्षपूर्वक ही रीतसर वेधलक्षी जी अर्ज आहे या विद्यार्थ्यांचा त्याच्यावर सुनावणी करावी असं एक निवेदन वजा रिक्वेस्ट या ठिकाणी चीफ जस्टिस ऑफ इंडियाला केलेली आहे. आता मित्रांनो, लक्षात घ्या की हे प्रकरण पहिल्यांदाच चव्हाट्यावर आलेलं नाही आहे. सामान्यतः UPSC पूजा खेडकर प्रकरण आणि त्याच्याही आधीची काही प्रकरणं जर लक्षात घेतली तर सातत्यानं विवादात या 2-3 वर्षामध्ये जितकं राहिलेलं आहे, मग तो लॅटरल एंट्रीचा विषय असो, पूजा खेडकर प्रकरण असो, आता त्याच्या संदर्भात अनेक अनेक सुधारणा या ठिकाणी झालेल्या आहे. पूजा खेडकर प्रकरणाच्या नंतर तुम्हाला जे आहे DOPT, department of personnel आणि तुम्हाला जे आहे या ठिकाणी जे काही अफेअर्स आहे, तर त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की यानंतर जेही लोक या UPSC सारख्या एक्झाम्समध्ये सिलेक्टेड होतील त्यांचं दोनदा एक्झामिनेशन होणार आणि जे सर्टिफिकेट तुमच्याकडे असणार आहे, मग ते कास्टचं असो, फिजिकली हँडिकॅपचं असो, तर याची जी आहे सेंट्रल लेवलवरती तुम्हाला त्या सर्टिफिकेशनला जे आहे सबमिट करावं लागणार आहे आणि हे तुमच्या ब्लॉकमध्ये किंवा तालुक्याच्या ठिकाणीच बनतं सर्टिफिकेट, तर ते सेंट्रल गव्हर्नमेंटचं ते जे आहे रिझर्वेशन कॅटेगरीचं सर्टिफिकेट ते त्यानंतर तुमचं लागू होणार आहे. मग ते PWचं असो, फिजिकली हँडिकॅपचं असो, EWSचं असो, OBCचं असो, SC STचं असो किंवा अन्य कुठल्याही रिझर्व्ह कॅटेगरीचं असू शकतं. तर ही एक सुधारणा त्यामध्ये वर्तमानात पूजा खेडकर प्रकरणाच्या नंतर झालेली दिसून येते. हे एक महत्त्वाचं या ठिकाणी आहे. यानंतर Chandrachud chief justice of India असताना सुद्धा अशा पद्धतीचं प्रकरण त्यांच्या पुढे आलेलं होतं, परंतु चंद्रचूड यांनी जे आहे ऑटोनॉमसीचं कारण पुढे करून UPSC जे आहे ते ऑटोनॉमस बॉडी आहे ती निर्णय घेण्यासाठी या ठिकाणी जे आहे कॅपेबल आहे. त्याच्यामध्ये चीफ जस्टिस ऑफ इंडिया किंवा सुप्रीम कोर्ट कोणत्या पद्धतीचा हस्तक्षेप करू शकत नाही, अशा पद्धतीचा त्यांनी निवाडा त्याच्यामध्ये दिलेला होता. पुन्हा कसं असतं ना की एकाच घटनेवर चार लोकांचे विभिन्न दृष्टिकोन असू शकतात. म्हणजेच या प्रकरणावर आधीच सुप्रीम कोर्ट आणि चीफ जस्टिस ऑफ इंडिया यांनी निर्णय दिला असल्याच्या नंतर तुम्ही म्हणाल की या 15 कॅन्डिडेट्सला वर्तमानात मग नवीन अर्ज सादर करण्याची का गरज पडली, तर त्यामागे एक सायंटिफिक तर्क असा आहे की एकच घटना आहे परंतु चार लोकांचा दृष्टिकोन संबंधित घटनेच्या संदर्भात भिन्न भिन्न असू शकतो. तर या कॅन्डिडेट्सच्या दृष्टीने असं वाटलं त्यांना की पूर्वीचे जे चीफ जस्टिस ऑफ इंडिया होते त्यांनी भलेही या प्रकरणाला रीतसर ऑटोनॉमसीच्या आधारावर सुनावणी करण्यापासून जे आहे इन्कार केलेला होता, परंतु नवीन व्यक्ती चीफ जस्टिस ऑफ इंडिया नियुक्त झाल्याच्या नंतर याच घटनेकडे बघण्याचा दृष्टिकोन संजीव खन्नाचा वेगळा असू शकतो. म्हणून हा एक अटेम्प्ट या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी केलेला दिसून येतो आणि ती स्वाभाविक प्रकृती आहे, कारण मनुष्य बदलला की समान घटनेच्या संदर्भामध्ये दृष्टिकोनसुद्धा बदलतो, हेही तितकंच एक मानवीय दृष्टिकोनाचं फॅक्ट आहे. तर चुकीचं याच्यामध्ये काही आहे असं मला म्हणायचं नाही आहे. पुढची लाईन याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी दिलेलं आहे, द हिंदूनी लिहिलेलं जे the maximum age limit for the civil services exam was 32 for general category candidates. Though prelims was usually scheduled in May. सगळ्यांना माहिती आहे की मे किंवा जून या 2 महिन्यामध्येच UPSCची प्रिलिमिनरी कंडक्ट केली जाते आणि UPSC calculated करतं ॲज ऑफ एज ऑगस्ट 1, म्हणजे 12 महिन्याच्या मध्यामध्ये, म्हणजे 8वा महिना ऑगस्ट पडतो तुमचा, तर इकडे कमीत कमी 8 महिने आणि तिकडचे 4 महिने, अशा पद्धतीनं मिड ऑफ इयरमध्ये he date of cut off ज्याला म्हणतो ती डिफाईन केलेली आहे. आणि ही आत्ताच नाही केली तर ती अगदी सुरुवातीपासून आहे. General category candidate must not have attained 32 years on August. जसं मी वरती सांगितलं तुम्हाला की एका विद्यार्थ्याची 31 जुलै डेट ऑफ बर्थ असेल 2025 आणि 1 ऑगस्ट जर कट ऑफ डेट असेल तर विदिन 24 तासामध्ये हा कॅन्डिडेट जो आहे तो 1 ऑगस्ट 2025च्या एक्झामला जी कट ऑफ डेट आहे त्या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी अनेबल ठरतो. आणि या विद्यार्थ्यांचा दावा असा आहे की हे एक डिस्क्रिमिनेशन आहे आणि म्हणून UPSCनी date of and cut off जी आहे त्याच्यामध्ये परिवर्तन करावं, एवढा हा विवाद आहे. परंतु काही लोकांनी इतकं तिखट मीठ याला लावलं की एज लिमिट बदलणार आहे, सिलेबस चेंज होणार आहे, ऑप्शनल हटणार आहे आणि अशा पद्धतीच्या र्युमर वजा काही भीतीदायक बाबी विद्यार्थ्यांमध्ये पसरवण्याचं काम केलं. तर असं काहीही नाही आहे, केवळ इतकी न्यूज होती. आता त्याच्यावरती सामान्यतः काय संजीव खन्नाची कोर्ट या ठिकाणी तुम्हाला प्रेडिक्शन देतं किंवा रिझल्ट देतं. साधारणतः मागच्या न्यायाधीशांनी जो निर्णय दिला होता, ज्या आधारावर निर्णय दिला होता, तोच निर्णय या ठिकाणी सुद्धा कायम असण्याची दाट शक्यता आहे. कारण या ठिकाणी जर चीफ जस्टिस ऑफ इंडियाने काही इकडे तिकडे केलं तर अनेक बाकीचे ॲस्पेक्ट्स जे आहे यामध्ये विवादित होण्याची शक्यता आहे. परिणामी या ठिकाणी काही परिवर्तनीय निर्णय येतील याबद्दल फार कमी आणि तुम्हाला पॉसिबिलिटीज आहे, हे सगळ्यांनी या ठिकाणी ध्यानात ठेवायचं आहे. परंतु या संदर्भामध्ये हे चुकीची गोष्ट आहे असं माझं मत जर असेल तर माझ्या मताने असं वाटतं मला की विदिन 24 अवर्समध्ये एक विद्यार्थी 32 वर्ष जर क्रॉस करत असेल तर त्याला या ठिकाणी आता तो त्या तारखेला पैदा झाला, त्याच्यात त्याचा काय दोष आहे? यामध्ये एक सोल्युशन असं होऊ शकतं की 1 जानेवारीपासून जर इयरची सुरुवात होत आहे तर अनेक सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एक्झाममध्ये सुद्धा डेट ऑफ कट ऑफ जी आहे ती 1 जानेवारी ठेवली जाते, हेही आपल्याला माहीत असलं पाहिजे. किंवा दुसरं ऑप्शन, दुसरं सोल्युशन या ठिकाणी असं आहे, या लोकांचं सुद्धा तेच म्हणणं आहे, बऱ्याच लोकांचे सजेशन्स हे आहे की ज्या दिवशी प्रिलिमिनरीची एक्झाम डेट येते आणि साधारणतः ती मे किंवा जूनमध्ये येते, तर मे जूनच्या ज्याही तारखेला प्रिलिमची एक्झाम UPSCची संबंधित वर्षाची पडत असेल त्या तारखेपासून डेट ऑफ कट ऑफ जी आहे ती ग्राह्य धरायला पाहिजे. आता हे जे सेकंड यांना सोल्युशन आहे ते अत्यंत वास्तविक आहे, अत्यंत तथ्यात्मक आहे आणि UPSCच्या संबंधित प्रिलिमिनरीच्या एक्झामशी असोसिएटेड असल्यामुळे या ठिकाणी कोणाचे कितीही ऑब्जेक्शन्स असले तरीसुद्धा त्याच्यावर कुठल्याही पद्धतीने रीतसर तुम्हाला जे आहे विवाद उत्पन्न होण्याच्या शक्यता ज्या आहे त्या जवळपास समाप्त होऊन जातील. परंतु यामध्ये एक महत्त्वाचं तुम्हाला परिवर्तन येईल की कधी एक्झाम जी आहे मे महिन्यामध्ये येते, कधी एक्झाम जूनमध्ये येते, तर ही तारीख व्हॅरी होऊ शकते. आता एखादा माणूस जर मे महिन्यात एक्झाम आहे परंतु तोच व्यक्ती पुढच्या वर्षी जूनमध्ये जर एक्झाम असेल आणि त्याची डेट ऑफ बर्थ जर मेमध्ये असेल तर त्यांच्यासोबतसुद्धा अन्याय होऊ शकतो. तर या ठिकाणी थोडंफार जे आहे कॅल्क्युलेटेडली जर बघितलं तर एक तारीख फिक्स नाही आहे प्रिलिमची, त्याच्यामुळे UPSCला हे ठरवावं लागेल की मे किंवा जून महिन्यातली अशी एक तारीख. दुसरं महत्त्वाचं की संडेच्या दिवशी एक्झाम येतो आणि यावर्षी संडे जर 5 तारखेला आला मे महिन्यामध्ये तर तो नेक्स्ट इयरमध्ये 5 तारखेलाच येईल याची गॅरंटी नसल्याने एक तारीख फिक्स केली जाऊ शकत नाही. तर हा एक दुसरा प्रॉब्लेम या संदर्भामध्ये आहे. तर जनरली या सगळ्या बाबींची चर्चा केल्याच्या नंतर आणि या सगळ्या गोष्टी विचारात घेतल्याच्या नंतर असं वाटतं की 1 ऑगस्ट जी मागच्या चीफ जस्टिस ऑफ इंडियाने निर्णय दिलेला होता की 1 ऑगस्टच तारीख राहणार आहे, तर याही केसमध्ये 1 ऑगस्ट हीच तारीख असण्याची शक्यता दाट आहे. त्याच्यामुळे फालतू विवादाच्या मागे लागू नका, भयग्रस्त होऊ नका आणि आपला अभ्यास सातत्याने करीत राहा. इथे 21 आणि वर्ष जे आहे ते मिनिमम एज आहे, मॅक्झिमम 32 एज जनरल कॅटेगरीमध्ये आहे. कॅटेगरी वाईज नंतर एज लिमिटमध्ये वाढ सातत्याने आणि तुम्हाला होत राहते आणि ही पोझिशन 2026पर्यंत बिलकुल बदलणारी नाही आहे. त्यामुळे जे आहे या ठिकाणी जे सध्या एक्झामिनेशनची प्रिपरेशन करत आहे त्या लोकांनी कुठल्याही पद्धतीचा फिअर किंवा भय आपल्या मनामध्ये घालून घेऊ नका. तर इतकीच गोष्ट सांगण्यासाठी आजचं हे सेशन जे आहे मित्रांनो आयोजित केलेलं होतं. तर पुढे अजून एक नवीन विषय घेऊन मी तुमच्यासाठी सादर होईल. तोपर्यंत thank you, have a nice day, good है ना, have a nice day. बंद करू.